मी शिवाजी तात्या मच्छिंद्र मदने, वाखरी पंचायत समिती गणातून उमेदवार या ठिक उमेदवार नात्याने या ठिकाणी कवठळी येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी नारळ फोडण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. नारळ फोडून झालेला आहे. आमचे महाराष्ट्राचे दैवत, गोरगरीब शेतकऱ्यांचे कैवारी, दीनदलितांचे या महाराष्ट्राचा सहकार संस्थाचा सहकारी संस्थेचे कणा आपल्यातून या ठिकाणून विजय माननीय अजितदादा पवारसाहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही कुठलाही गाजावाजा न करता साध्या पद्धतीनं या ठिकाणी बालासाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे, विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद घेतलेला आहे, बजरंग बलीचा या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि आशीर्वाद घेऊन प्रत्येक मायबाप जनतेला मी एकच हात जोडून विनंती करणार आहे की महाराष्ट्र पुढे न्यायचं असेल आणि दादांचं आपण राहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपल्याला सर्व मायबाप जनतेनं आम्हाला घड्याळ घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून आपला आशीर्वाद आम्हाला द्यावा. तोच आशीर्वाद दादांना पण मिळणार आहे. आणि दादांच्या या जाण्यानं महाराष्ट्र प्रकाश होत असताना त्याची आम्हाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सहकार संस्था चालवण्याला उणीव भासते आणि या ठिकाणी त्याची उणीव भासून न देण्यासाठी पुन्हा पवार कुटुंबियांना पुढे नेण्यासाठी त्यांचं राहिलेलं दादांचं पूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो की आपण घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून आम्हाला मतानं आशीर्वाद द्यावा. जनता मायबापांचा आम्ही आशीर्वाद घेऊन मी त्यांना एकच विनंती करणार आहे, विकासाचे विजन आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे. पंचायत समितीत असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, माननीय मयुरताई बागल माझ्या सहकारी भगिनी आहेत, त्यांनाही घेऊन त्यांच्या बरोबर राहून त्यांना संघ बरोबर घेऊन माझ्या दुसऱ्या प्रमिलाताई झांबरे ह्या पटवर्धन कुरोली यातून जिल्हा प पंचायत समितीला उभे राहिले आहेत, त्या माझ्या भगिनींना सगळ्यांनी आशीर्वाद देऊन या सगळ्यांना मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला दादांचं आपण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, या पंढरपूर तालुक्याचा विकास करण्यासाठी, या मतदारात राहिलेली पूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही शा कुठलीही कामं असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, रस्त्याचे असतील, लाईटचे असतील, शाळेची आपण आप दुरवस्था जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था बघता आम्हाला खऱ्या अर्थानं त्या मुलांचा भीती वाटते की काही ठिकाणी शाळा आज पडझडीला आलेल्या आहेत, त्या दुरुस्त करण्यासाठी, रस्त्याचे कामं पूर्ण करण्यासाठी, लाईट प्रत्येक काही ठिकाणी वाडी वस्तीवरती लाईट नाही, ते लाईटचं काम करण्यासाठी, शिक्षणाची दर्जा उंचवण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला कळकळी विनंती करतो. आणि घड्याळ चिन्हावरती सगळ्यांनी मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा. पवार कुटुंबियाला आशीर्वाद मतरूपी आशीर्वाद देऊन त्यांना एक पुढे जाण्यासाठी, महाराष्ट्राचं विजन पूर्ण पूर्ण करण्यासाठी, दादांचं प- आपण राहिलं पूर्ण करण्यासाठी, स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.